K N H News twenty-four.
शेवगाव येथील न्यायालय परिसरात वकिलावर जीवघेणा हल्ला. अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका शेवगाव येथील न्यायालय परिसरात एका वकिलावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास घडून आली असून या घटनेप्रकरणी दोन आरोपींविरुद्ध शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सविस्तर वृत्त असे की मंगळवारी दुपारी एक तीस ते दोन वाजेच्या सुमारास शेवगाव न्यायालय क्रमांक शून्य तीनमध्ये आर सी सी क्रमांक चौऱ्याण्णव दोन हजार एकवीस या प्रलंबित खटल्याची सुनावणी सुरू असताना जनार्दन भारसकर यांची उलट तपासणी वकील रवींद्रा सकट कायदेशीर केली. वकिलांनी जी कायदेशीर उलट तपासणी केली ती पक्षकार ह्यांना मान्य नव्हती, असे प्राथमिक निदर्शनास येत आहे. सदर सुनावणी संपल्यानंतर शेवगाव येथील न्यायालय परिसरातील आपली दुचाकी घेऊन मार्गस्थ होत असताना ॲडव्होकेट रवींद्र सकट यांना पक्षकार जनार्दन भारसकर व त्याचा मुलगा ओम भारसकर या लोकांनी अडवून ॲडव्होकेट सकट यांना अडवत तुला जिवंत सोडत नाही अशी धमकी दिली. न्यायालयमध्ये खूप उलट तपासणी दरम्यान मला प्रश्न विचारत होता, आता आता तुझी गेम वाजवतो अशी धमकी दिली. त्यानंतर बापलेकांनी ॲडव्होकेट सकट हे शेवगाव येथे न्यायालयामध्ये जात असताना पितापुत्र यांनी त्यांना अडवून अमानुषपणे मारहाण केली. पक्षकार ओम भारसकर ह्या व्यक्तीने सकट यांनी ह्यांच्या डोक्यावर मारत हल्ला केला आहे, तर पक्षकार जनार्दन भारसकर यांनी शर्टाची कॉलर पकडून सकट यांना खाली ओढले व त्यांच्या हातातील लोखंडी कड्याने त्यांच्या डाव्या डोळाखाली आणि गालावर वार केला व त्यांना जखमी केले, असे वृत्त आहे. सदर ही ही घटना आणि मारहाणी दरम्यान वकील सकट यांच्या गळ्यातील एक तोळ्याची सोन्याची असलेली चैन देखील आरोपींनी काढून घेतली आणि चोरून नेली अशी माहिती मिळत आहे. परिसरात ह्या घटनेची चर्चा व आरडाओरड झाल्यानंतर आरोपींनी पोबारा केला अशी माहिती मिळते. या घटनेप्रकरणी वकील रवींद्र सकट यांच्या फिर्यादीवरून जनार्दन शबू भारसकर व त्यांचा मुलगा ओम जनार्दन भारसकर राहणार जुने दहिफळ, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्याविरुद्ध वकिलावर हल्ला करणे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण वकील एक अशी व्यक्ती आहे, तुम्ही खरे आहात की खोटे आहात पण तुमची बाजू मांडतो तो वकील. तसेच ह्या घटनेचे अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक न्यायालयामध्ये पडसाद उमटले असून अनेक न्यायालयामध्ये वकील बांधवांनी कामकाज बंद ठेवले असे निदर्शनास आले. तुम्ही योग्य आहात की चुकीचे तरी देखील तुमच्यासाठी लढतो तो वकील. तरी देखील अशा व्यक्तीवर हल्ला होत असेल तर तो फक्त एका व्यक्तीवर हल्ला नाही, तर तो ह्या न्यायव्यवस्थेवर हल्ला आहे, तो ह्या कायद्यावर हल्ला आहे. K N H news twenty फोरसाठी प्रवीण गायकवाड.
आज आज शेवगाव न्यायालयामध्ये ॲडव्होकेट रवींद्र सकट हे पक्षकाराची उलट तपासणी घेत होते. खरं म्हणजे प्रत्येक वकिलाला आपल्या पक्षकारांसाठी काही प्रश्न विचारावे लागतात, त्याचं पक्षकाराने वाईट वा वाटून घेण्याचं काही कारण नाही. अशा परिस्थितीमध्ये वकील साहेब बाहेर आल्यानंतर त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे हा हल्ला अत्यंत निषेधार्ह आहे आणि अशा प्रकारच्या घटना वकिलांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये सातत्याने होत आहे. सर्वोच्च न्यायालयावर बूट बूटफेक होते, मागे वकिलांचे खून खून झालेले आहेत. तर त्यामुळं सर्व वकिलांनी यापूर्वीच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची मागणी केलेली आहे, कारण वकिलावर असे जर हल्ले व्हायला लागले, वकील हा पक्षकारासाठी न्याय मागण्यासाठी त्याला जी भूमिका घ्यावी लागते न्याय न्यायालयामध्ये त्यासाठी तो काम करतो. आणि म्हणून ही जी शेवगावला जी घटना झाली ही घटना परत घडू नये म्हणून सरकारने सुद्धा याची दक्षता घ्यायला पाहिजे. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट या ठिकाणी मंजूर व्हायला पाहिजे आणि ज्या व्यक्तीने, आरोपीने यांच्यावर ॲडव्होकेट रवींद्र सकट यांच्यावर जो हल्ला केलेला आहे त्यांच्यावर त्यांनी जी फिर्याद दिली त्या फिर्यादीनुसार कठोरातली कठोर कारवाई ताबडतोब व्हायला पाहिजे अशी आम्ही शेवगाव वकील संघाच्या वतीनं या ठिकाणी मागणी केलेली आहे. भारतीय न्याय संहिता च्या नुसार जी काही कलमं आहेत त्याच्याप्रमाणे त्यांनी फिर्याद दिलेली आहे, त्या फिर्यादीची योग्य दखल या ठिकाणी घेतली पाहिजे अशी आमची मागणी आहे.